यासाठी करावा ग्रंथ प्रारंभ, आचरण ज्ञान मुळारंभ, सक्रियतेचा मूळ स्तंभ उभारावा. ऐसा ऐकिला मधुर आवाज, भीमेतिरी असता सहज, तैसाची वंदिला पंढरीराज ध्यानरूपाने. केले साधू संतांचे चिंतन, करावया ग्रामाचे पुनर्निर्माण. नवीन काहीच न सांगेन, जुनेची देणे देवाचे. संत महंतांनी कथन केले, परी ते पुढे विपर्यस्त झाले. मानवा मानवात खंड पाडले पाखंड्यांनी. विशालता गेली मानवांची, रचना केली जाती पंथांची. कामाची होती ती कायमची, विभागणी माथी बैसली. सेवेसाठी पंथ मंडळ, ते जनाशी वितंडायाचे झाले खेळ. असोनी एकची गोपाळ, लढले जैसे यादवांपरी. हे द्वैत जावे निघोन, म्हणूनी सेवा आरंभावी आपण. ऐसा संकल्प दृढ धरोन, ग्रंथ केला सद्भावे. आपुल्या परी काम घ्यावे, जैसे जयासी साधेल बरवे. उत्तमची करीत जावे, ईश्वर गुरुसी स्मरोनी. वाङ्मयी सेवा सेवाची जाण, जेणे मार्गी लागती जन. जन तितुका जनार्दन, जाणूनी कार्य करावे. जे जे आपणासी कळते, ते ते सांगावे सकळाते. आपुलेची म्हणोनी जनते मायबाप. सांगणाराची हुशार झाला, ऐकणारा वाया गेला. ऐसा समज ज्याने केला, बुडाला तो अहंकारे. सर्वची ऐकतील ऐसे नाही, यासी आहे मागील ग्वाही. म्हणोनी सेवा खंडो द्यावी, ऐसे नाही उचित. आत्मसंतोषा कारणे विश्वसेवेच्या प्रेरणेने ग्रंथ रचिले सहृदयपणे थोर जनांनी. काही सांगती विश्वाची कहाणी, काही बोलती देश लक्षुनी. आपण सांगावी ग्रामावरुनी ग्रामगीता. कृष्णगीता, रामगीता, हंसगीता, हनुमंतगीता, शिवगीता, अवधूतगीता कथिल्या कोणी.
गुरुगीता, गणेशगीता, पांडवगीता, भगवद्गीता, देवगीता, देवीगीता सर्व झाल्या. सर्वांचा एकची सार, शुद्ध करावे हृदय मंदिर, सुखी करावे चराचर, तरीच पावे सद्गती. विश्वब्रह्म बोलत गेला, सभोवती समाज दुःखी बुडाला, ग्रामसेवाही न कळे ज्याला, त्याचे ज्ञान व्यर्थची. वनी तीर्थी फिरोनी आला, आपुला गाव नाही सुधारला, तो कैसा म्हणावा महाभला एकटाची. संतांचे ऐसेची वचन, आपण तरला ते नव्हे उद्धरण, लोकास लावी सन्मार्ग पूर्ण, तोची तरला पूर्णपणे. ठेवोनिया संतांवरी विश्वास, हाची धरिला मनी निजध्यास, आरंभ केला ग्रामगीतेस, आपुल्या परी सेवा भावे. माझी मला साक्ष आहे, मी ग्रंथकर्ता विद्वान नोहे, परी धान्यराशीत आपुले पोहे टाकावे वाटती. देव प्रेमाचा भुकेला, न पाही जातपात अथवा कला, साधा भोळाही उद्धरिला, ऐसा लौकिक तयाचा. देव सौंदर्याचा भोक्ता असता, तरी कुब्जेवरी का प्रसन्न होता, देव जरी वैभवची इच्छिता, तरी विदुरा घरी का धावे. देवा कला कौशल्यची रुचे, तरी का वेड पेंध्या वाकुड्याचे, मी पण जिरवी ब्रह्मदेवाचे, तेथे पांडित्य काय करी. ऐसे देवाचे गोडवे, सांगावे ते कमीच पडावे, म्हणून आपुल्या परी चिंतावे, कार्य करावे भक्तीने. आपुला विश्वास जैशा परी, तैसी करावी चाकरी, येथे बोलायाची उरी, आहे सर्वा लागोनी. आपणासी देवापायी समर्पावे, विश्वी विश्वाकार व्हावे, पहावे तैसे बोधित जावे जीवा लागी. ऐसे धरोनी मानसी, आरंभ केला ग्रामगीतेसी, प्रार्थुनिया संत महंतासी आशीर्वाद घेतला. संत महात्म्यांचे हृदगत, देवाचा शुभ सृष्टी संकेत, विशद कराया सरळ भाषेत, सुखसंवाद आरंभिला.